आज आपण बनवणार आहोत makarsankrantiचे स्पेशल तिळगुळाचे लाडू. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे 1 वाटी तीळ, 1 वाटी आणि वर 2 चमचे गूळ, कारण आपण यामध्ये थोडेसे शेंगदाणेही घालतोय. 2 चमचे शेंगदाणे घ्यायचेत आणि एक secret इन्ग्रेडियंट जो मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. शेंगदाणे घ्यायचेत कढईमध्ये आणि जाड तळाची कढई घ्या, यामुळे आपले शेंगदाणे आणि तीळ आपण जे भाजून घेणार आहोत ते जळणार नाहीत, करपणार नाहीत. ठीक आहे, शेंगदाणे 2 मिनिट छान भाजून घ्यायचेत आणि मग त्यानंतर आपण आपले तीळ भाजायला घ्यायचेत. तीळ अगदी जास्त वेळही नाही भाजायचे, 2 ते 3 मिनिट मंद आचेवरच तीळ भाजून घ्यायचेत, जेणेकरून आपण घेतलेले तीळ करपणार नाहीत. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, ते तडतड आवाज यायला लागला की आपले तीळ भाजलेत असा समजून जायचे. मग त्यानंतर आपण काय करायचे, तीळ काढून घ्यायचेत आणि कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचे. तूप थोडंसं मेल्ट झालं की मग त्यामध्ये 1 वाटी आणि वरून 1 चमचा गूळ घ्यायचा आहे. 1 चमचा का, कारण आपण शेंगदाणे घेतले त्याच्याही मध्ये स्वीटनेस मेंटेन झाला पाहिजे, म्हणून गूळ छान विरघळवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला पाक नाही करायचा आहे गुळाचा, आपल्याला गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे. मग यानंतर गूळ छान विरघळून आला की तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपण आपला secret इन्ग्रेडियंट म्हणजे आलं घ्यायचं आहे किसून आणि त्याचा रस घालायचा आहे. वरून 2 चमचे पाणी घालायचे आणि त्यानंतर पाक छान मिक्स करून घ्यायचा आहे. ॲक्च्युली हा पाक नाही आहे, गूळ आहे जो थोडासा मेल्ट होऊन गाठ तयार होईपर्यंत आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ विरघळून झाला की मग त्यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ घालायचे, तीळ छान मिक्स करायचेत आणि मग त्यानंतर त्यामध्ये आपण जे शेंगदाणे घेतले होते भाजून घेतलेले ते शेंगदाणे मिक्सरला थोडेसे फिरवून मग ते ॲड करायचेत आणि जास्तही बारीक नाही करायचे, फक्त पल्स मोडवर थोडेसे भुरभुरून घ्यायचे. मग त्यानंतर चवीसाठी इलायची पावडर घालायची आहे पाव चमचा. इलायची पावडर घालून झाली की ती छान मिक्स करून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर एका चमच्याच्या मदतीने, कारण आपण जर हे थंड केल्यानंतर लाडू बांधायला घेतले तर खूपच कडक होऊन जातात ते, म्हणून मग काय करायचं आहे, चमच्याने याचं सगळं मिश्रण जे आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि हाताला थोडं थोडंसं पाणी लावून आपले लाडू बनवून घ्यायचे. अशाच रेसिपीजसाठी Shravani's Kitchen Marathiला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. आणि हा secret पदार्थ वापरून तुम्ही बनवलेले तिळगुळाचे लाडू कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की सांगा.